श्रीरामचंद्रा करुणा समुद्रा, ध्यातो तुझी राजसयोग मुद्रा. नेत्री न ये रे तुझ वीण निद्रा, कै भेट जीवा मजला सुभद्रा. जय जय रघुवीर समर्थ.
श्रीमद दासबोध ग्रंथामध्ये कुविद्या लक्षण हा समास आलाय आणि या समासामध्ये समर्थांनी या षडविकारांचा समावेश केलाय. ही एक आसुरी संपत्ती, नकारात्मक ऊर्जा हे लक्षात घ्या. आणि ही लक्षणं म्हणजे या देहाला चिकटलेला मोठा रोग आहे हेच यातून समर्थ स्पष्ट करतात. या रोगाचा परिणाम असा आहे की मनुष्य जास्तीत जास्त स्वतःचंच नुकसान करून घेतो. या क्रोधाच्या आहारी जाऊन स्वतःचं नुकसान करून घेणाऱ्यांची गणना समर्थ मूर्खांमध्ये करतात. क्रोधाचे आपल्या शरीरावर, केवळ शरीरावरच नाही हा, तर मनावर देखील विपरीत परिणाम होत असतात. जेव्हा आपल्या मनात संतापाची भावना अतिशय तीव्र असते तेव्हा आपल्या शरीरात अनेक अंतर्गत बदलही होत असतात. काय बदल होतात? तर क्रोधामुळे रक्तदाब वाढतो, रक्तातलं साखरेचं प्रमाण वाढतं, शरीराला कंप सुटल्याने शरीराचं तापमान वाढतं, तहान वाढते, घसा सुकतो, डोळे वटारले जातात, मन थाऱ्यावर राहत नाही. बघा, ह्या सगळ्या आपण अनुभव घेतो. मुख्य म्हणजे माणसाचा विवेक सुटतो आणि जीभ ही सैल आणि स्वैर सुटते, अविचार माजतो. त्याचा प्रभाव इतका असतो की नको ते अपशब्द, शिव्या उच्चारल्या जातात. आपल्या बोलण्यामुळे पुढची व्यक्ती दुखावली जाते याचं भान या संतप्त माणसाला राहत नाही. क्रोधाची लक्षणं स्पष्ट करताना शरीरावर त्याचे काय परिणाम होतात याविषयी समर्थांनी जे वर्णन केलंय त्यावरून त्यांचं सूक्ष्म निरीक्षण करण्याचं कौशल्य आपल्या लक्षात येतं. कोपिष्ट माणसाचं वर्णन म्हणजे राक्षसी वृत्तीचंच वर्णन समर्थांनी केले बघा. क्रोध वाढला की माणसाचा चेहरा क्रुद्ध आणि विकृत दिसतो, कपाळावर आठ्या पडतात, हाताच्या मुठी वळल्या जातात, बोलताना त्याचा जिभेवरचा ताबा सुटतो, पुढच्या माणसासाठी कठोर शब्द बोलले जातात. आणि असे कठोर शब्द बोलणाऱ्या माणसांना श्रीमद दासबोध ग्रंथामध्ये समर्थांनी राक्षस म्हणून संबोधलंय.
राग आलेली व्यक्ती रागाच्या भरात पुढच्या माणसाचं उणतुणं काढत राहतो. रागाच्या भरात बोलताना त्याला श्वासा श्वास घ्यायची पण फुरसत नसते. बघा, त्याचा श्वासाची लय केवढी वाढलेली असेल. अजून काय परिणाम होतात तर रागाच्या भरात त्याचे डोळे गरागरा गोलगोल फिरतात आणि डोळे लाल लाल होतात. कपाळावरच्या गळ्यावरच्या शिरा तट्ट फुगलेल्या असतात, इतका तो ओरडून बोलत असतो. त्याला घडलेल्या घटनेचा इतका संताप आलेला असतो की संतापाच्या भरात तो थरथर कापत असतो. त्याचं देहभानच हरपलेलं असतं. थोडक्यात वर्णन करायचं ना तर या देहामध्ये प्रचंड रागामुळे भूकंपच झालेला असतो असं म्हणायला काही हरकत नाही. आणि या अवस्थेत त्याच्या शरीरावरचा ताबा सुटतो, तो मस्तवालपणे इतरांच्या अंगावर धावून जातो, मारामारी करायला लागतो, लाथा बुक्क्यांनी मारहाण करायला देखील तो मागे पुढे बघत नाही. आणि या मारामारीमध्ये कपडे अस्ताव्यस्त होतात, पण त्याचंही त्याला भान नसतं. सगळी लाज जणू त्यांनी वेशीवरच टांगलेली असते. म्हणजे मी तर म्हणेन की अभ्यासकांनी, समर्थांनी हे जे वर्णन केले ना ते मुळातनच वाचलं पाहिजे. क्रोधाने बेभान झालेला माणूस कशा पद्धतीचं वर्तन करतो याचं वास्तववादी चित्रण समर्थांनी या प्रकरणामध्ये केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. रागाची तीव्रता अधिक असेल तर अत्यंतिक क्रोधामुळे माणसाची मती भ्रष्ट होते आणि ही मती भ्रष्ट झालेल्या माणसाच्या हातून अतिशय हीन दर्जाचं वर्तन घडत असतं. परिणामाची जाणीवच नष्ट झाल्यामुळे काय होतं, खून, बलात्कार यासारखी पाशवी कृत्य अनेकांकडून घडतात. थोडक्यात क्रोधाला बळी पडून मनुष्य अपराधी बनतो. या विकारांच्या आहारी जाऊन अनेकांचे आयुष्य देखील तो उद्ध्वस्त करतो. असा हा चांडाळ क्रोध माणसाला करंटा बनवतो असं समर्थ सांगतात. आपण जर पुराणांचा आढावा घेतला ना तर या पुराणांमध्ये ऋषीमुनींच्या कोपाच्या अनेक कथा आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे ऋषीमुनी हे कोपिष्टच असतात असाच आपला समज होतो. पण या कथा नीट बघितल्या तर या कथेतल्या सत्पुरुषांनी या क्रोधाचा अनेक ठिकाणी निषेध केलाय. आता विश्वामित्रांचं उदाहरण बघा. विश्वामित्रांनी तप केलं, पण क्रोधामुळे काय झालं, त्यांच्या तपाचं महत्व शून्य झालं. पण म्हणून ते त्यांनी माघार घेतली नाही, त्यांनी पुन्हा तप केलं आणि क्रोधावर विजय मिळवला. अहल्या उद्धार हा प्रसंग आठवा.
गौतम ऋषी क्रोधाच्या आहारी जाऊन अहल्या आणि इंद्राला शाप देतात, पण त्यांचा क्रोध शांत झाल्यावर मात्र काय होतं, त्यांना पश्चाताप होतो. आपल्याला राग आल्यानंतर आपल्याला पश्चाताप होतो का ह्याचं आत्मपरीक्षण करायचंय. आमचा राग शांत झाल्यानंतर आम्ही समर्थन देत राहतो की माझं रागावणं कसं योग्य होतं. पण इथे या ऋषीमुनींना पश्चाताप झालाय. क्रोधाच्या आहारी जाऊन मी माझी शांतता भंग केली आहे, माझं ज्ञान आणि विवेक या क्रोधाने गिळलं याची खंत त्यांना वाटते. भावार्थ रामायणामध्ये नाथांनी याविषयीचं मार्मिक वर्णन केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. भावार्थ रामायणामध्ये अजून एक आहे की यामध्ये नाथांनी जमदग्नी ऋषींच्या क्रोधाची कथा विस्ताराने सांगितली. त्यामध्ये त्यांनी क्रोध आणि जमदग्नी यांचा सविस्तर संवाद लिहिलेला आहे, तो आपल्याला पाहायला मिळतो. आणि या संवादामध्ये जमदग्नी ऋषींनी क्रोधाची जी निंदा केली आहे ती मुळात वाचण्यासारखी आहे. क्रोधामुळे माझं कसं अधःपतन झालं याचं वर्णन करून मोक्षप्राप्तीला अडथळा निर्माण करणाऱ्या या क्रोधाला घालवून देण्याचे प्रयत्न त्यांनी केले. जमदग्नी ऋषींनी आपल्या पुत्राला क्रोध कसा अहितकारक आहे असं सांगून त्याला जर जिंकलं तर तो कसा उपयुक्त ठरतो हे पण सांगितलंय. म्हणजे त्याच्यावर कसा विजय मिळवायचा आणि त्याचा कसा उपयोग करायचा हे पण त्यांनी सांगितलंय. धाक निर्माण करण्याकरता क्रोध ठीक आहे, पण दुसऱ्याचं अहित करणारा क्रोध नको, हेच या पुराणातल्या कथांमधनं सांगितलं गेलंय. नेमकं आम्हाला या कथा काय सांगतात ह्या नीट बघितल्या तर आम्हाला त्यातलं नेमके पण कळतं, त्या नाहीतर मग त्या कथा आम्हाला त्या काल्पनिकच वाटायला लागतात. पण त्याचं मूळ काय आहे, आम्हाला त्यातनं काय सांगायचंय हे समजून घेणं गरजेचं आहे. आता आपल्याला अजून एक प्रश्न पडतो की ऋषीमुनी इतकं तप करतात मग ते इतके कोपिष्ट कसे? पडतो ना हा प्रश्न आपल्याला. पण या कोपावर चिंतन करून त्यावर मात करण्याचं सामर्थ्य त्यांच्यामध्ये होतं, या क्रोधावर विजय मिळवा मिळवायचं सामर्थ्य त्यांच्याकडे होतं, हे अतिशय महत्वाचं आहे. हा राग त्यांनी त्यांच्या ह्याच्यातनं काढून टाकलेला आहे आणि त्याचा कशा पद्धतीने उपयोग करायचं हे तंत्र देखील त्यांनी अवगत केलेलं आहे. मी माझं या भावनेतनं बळावलेल्या या क्रोधामुळे काय होतं, विवेक नष्ट होतो. ही अतिशय चिंताजनक गोष्ट आहे, कारण हा विवेक नष्ट झाला तर माणसाचं मनुष्यपणच नष्ट होतं. अत्यंत खेदकारी असा हा क्रोध आहे. इतके परिणाम बघितल्यावर हा विकार आपला शत्रू का आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल.
क्रोध हा इतका भयंकर आहे की छोट्या छोट्या गोष्टीत त्याचे वाईट परिणाम आपल्याला अनुभवायला मिळतात. साधं उदाहरण घ्यायचं झालं तर जेवताना तुमची वृत्ती कशी आहे, तुमचे विचार काय आहेत, त्यानुसार शरीरामध्ये रस निर्माण होत असतात. जेवताना जर संतप्त होऊन जेवण केलं ना तर त्या अन्नातून आमविषाची निर्मिती होते असं चरक संहितेमध्ये चरकांनी सांगितलेलं आहे. आणि असा हा क्रोध माणसाला सर्व बाजूनी करंटा बनवतो. क्रोधाने करंटे केले, क्रोध चांडाळ जाणीजे. क्रोधाला चांडाळाची उपमा समर्थ देतात. जो जाणताय, सुज्ञ आहे, त्यांनी यापासनं लांबच राहावं आणि त्यांनी मनशांती टिकवण्याचा प्रयत्न करावा. समर्थ म्हणतात, भल्याने कोप सांडावा, शांतीने असता बरे, क्षुल्लके कोप पाळावा, भल्याचे काम तो नव्हे. भल्याने कोप सांडावा, भल्याने म्हणजे ज्ञानी माणसाने, सद्गुणी माणसाने, आणि क्षुल्लके कोप पाळावा, क्षुल्लके म्हणजे अज्ञानी माणसाने, दुर्गुणी माणसाने. ज्ञानी माणसाने क्रोधाला थाराच देऊ नये. आरोग्य जर उत्तम हवं असेल, नातेसंबंध नीट टिकवायचे असतील तर क्रोधापासनं कोसो दूर राहावं. या सर्व चिंतनातनं एकच लक्षात येतं की काही क्षणाचा क्रोध आयुष्यातील अनेक क्षणातील आनंदाचा नाश करणार आहे. वेळीच सावध व्हा. मनामध्ये निर्माण होणारी एक इच्छा काम क्रोधाबरोबर आशा, तृष्णा, दंभ, अहंकार या विकारांना घेऊन येत असते आणि आपला सर्वनाश करते. साधू संत, देवादिक, ब्रह्मादिकांना पण यांनी सोडलेलं नाही, असा हा विकार आहे. यासाठी समर्थ आपल्याला सतत सावध, अखंड सावध राहावे अशी सूचना करतात. भगवद्गीतेतील अर्जुन हा आपल्या सर्वांचं प्रतीक आहे. त्याच्यासारखी संभ्रमित अवस्था आपली देखील झालेली आहे. यासाठीच या दोषाचा नाश करून आपण आपलं जीवन कृतार्थ करून घ्यावं याचं मार्गदर्शन समर्थांनी या ठिकाणी केले. मग आता रागवायचंच नाही का? समर्थांचे एक सूत्र कायम लक्षात ठेवा, अति सर्वत्र वर्जावे. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक वाईटच आहे. इतरांचा नाश करेल असा क्रोध नको, पण पुढच्याला धाक वाटेल असा राग हवाच. आपल्या सर्वांना त्या सापाची गोष्ट माहितीये ना, जो जंगलात राहून येणाऱ्या जाणाऱ्यांना त्रास देत असतो. त्यांनी आपला विषारी दंश करून अनेकांना त्यांनी यमसदनाला पण पाठवलंय. एकदा त्याची गाठ एका साधूशी पडते आणि साधू त्या सापाला त्याची चूक दाखवून देतात आणि तू लोकांना त्रास देणं बंद कर, त्यांना दंश करू नकोस असं साधू त्याला सांगतात.
साधू सापाला जे समजवतो ते सापाला पटतं आणि महाराज तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी वागेन असं महाराजांना तो वचन देतो. काही दिवसांनी साधू महाराज पुन्हा त्या जंगलातून जात असतात तेव्हा त्यांना काही मुलं एका जागी गोंधळ घालताना दिसतात. काय चाललंय हे बघायला साधू महाराज तिथे जातात. तिथे जाऊन बघतात तर काय, एक साप गलित गात्र होऊन पडलेला असतो आणि ही मुलं त्याला दगडाने मारत असतात. साधू महाराज त्या मुलांना तिथून जायला सांगतात. साप त्याचे आभार मानतो. साधू महाराज यांनी ज्याला उपदेश केलेला असतो तोच हा साप असतो आणि त्या सापाला आता महाराज ओळखतात आणि त्याला म्हणतात, अरे तुझी काय ही अवस्था झाली आहे? साप म्हणतो, तुमच्यामुळेच माझी ही अवस्था झाली की हो, तुम्ही कुणाला त्रास देऊ नको सांगितलं म्हणून मी सर्वांशी प्रेमाने वागलो, तर लोकांनी माझं जगणं अवघड करून ठेवलं, आता मी काय करू? तेव्हा महाराज त्याला म्हणतात की अरे मी तुला कुणाला दंश करू नको सांगितलं होतं, पण तुझा धाक ठेवण्यासाठी तू त्यांच्यावर फुतकारू शकत होतास ना, फुतकार मारायला काही हरकत नव्हती, त्याच्यामुळे तुझा धाक तरी लोकांना बसला असता. बघा, गोष्ट छोटीच आहे पण नेमकं व्यवहार ज्ञान शिकवणारी आहे. राग तर सोडायचा आहे पण त्याचा योग्य प्रमाणात वापर पण करायचा आहे, हे धोरण आपल्याला यातनं शिकायला मिळतं. गोंदवलेकर महाराज काय सांगतात, नाम बेंबीच्या देठापासनं घ्या. आपण काय करतो, राग बेंबीच्या देठापासनं व्यक्त करतो, त्यामुळेच आपण अनेक आजारांना आमंत्रण देतो. त्यामुळे तो राग किती कसा असावा, तो कसा वापरायचा हे तुमच्या लक्षात आलंच असेल ना. याच्यावर चिंतन खूप करण्यासारखं आहे, पण आज आतापर्यंत आपण जे ऐकलंय त्याचं चिंतन मनन करा आणि त्यानुसार जर हा हे विकार आपल्यात असतील तर घालवण्याचा प्रयत्न करा, असं सांगून मी आज या ठिकाणी थांबते.
समर्थांचं षड्रिपू निरूपण हे प्रकरण अभ्यासताना एका साधकाला स्फुरलेली काव्यरचना आपण ऐकूया.
नमस्कार, मी अभिषेक खंडाळकर. क्रोध हा मुख्य वैरी रे, साधने जाळितो बहु. वन्ही हा पेटता खोटे, जीवना नष्टवीतसे. उदंड दाटली शक्ती, तात्काळ क्षीण होतसे. भक्षितो सर्व ही युक्ती, हीन दीन करीतसे.
बडबडी चरफडी क्रोधे भान हे हरपले जनी. प्रसंग कोणता कोठे युक्तायुक्त कळेचिना. सौम्यता राहिली मागे वृक्षता वाढिली बहु. मी कोण तू कोण याते गुंतला मीपणे सदा. खर्चिली सर्व शक्ती त्या शांतवाया परोपरी. ऐकिना बोल कोणाचे आपले दामटी तसे. भडकला अग्नी हा मोठा तडकला सूर्यची जणू. दडपता येईना जैसा मध्यान्ही वणवावनी. दुःखवितो सर्वही आपता तैसाची दुःखतो स्वता. दुःखची होय सर्वत्रे सुख कोठे दिसेचिना. ओसरे नंतरी सारे आवेगा शांत होतसे. काय हे अवचिता जाले भान येई सवेचिते. पश्चातापे दुःख होते त्यागितो सकळ मीपणा. मागितो आर्जवी शब्दे क्षमा शब्दे परोपरी. एकदा भेदिजे अंतर पुन्हा ना एकसंधते. राखिता ते बरे सर्वे रामही ना तुटे कदा. म्हणौनी साधिजे शांती घाव घाली मुळावरी. मीपणा सांडिता सर्वे समजे उमजे परोपरी. जय जय रघुवीर समर्थ.